नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस विशेष म्हणजे मी आणि नीरज आम्ही दोघे जण जाणार आहोत म्हसवडला. म्हसवडला विशेष म्हणजे श्री सिद्धनाथाचं मंदिर आहे, त्या दर्शनासाठी जाणार आहोत. म्हसवड हे सातारा जिल्ह्यात माण तालुक्यामधील माणगंगा तीरावर वसलेलं एक शहर आहे. ते सातारापासून पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे आणि पंढरपूरपासून पश्चिमेला साठ किलोमीटर अंतरावर आहे. तर चला जाऊया श्री सिद्धनाथाच्या दर्शनाला. तर अशा प्रकारे आता आम्ही म्हसवडमध्ये पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागे तुम्हाला माणगंगा नदी दिसत असेल, पूर्ण अशी तुडुंब भरलेली नदी आहे, तर तुम्ही पाहू शकता. याच माणगंगा नदीच्या तीरावर म्हसवडमधील श्री सिद्धनाथाचं मंदिर आहे. तर त्या मंदिराच्या दर्शनासाठी आता आपण जाणार आहोत. तर चला जाऊया. ऐतिहासिकदृष्ट्या मान प्रदेशावर बदामी चालुक्यांचे राज्य होते. अकराव्या शतकामध्ये चालुक्य शासकांनी हे मंदिर बांधले गेले, कारण ते त्यांच्या पूर्वजांचे देव मानले जात होते. सतराशे अडतीस मध्ये कराड येथील चालुक्य वंशज दुबल यांनी या मंदिराचा दुसरा भाग बांधला. त्यामुळे सर्व विधी दुबल कुटुंबांच्या सदस्यांच्या सानिध्यात केले जातात. यानंतर मराठा क्षत्रिय सात कुळातील माने यांच्याकडे म्हसवडमधील राज्य आले. हे समोर मंदिर आहे आणि हा मंदिराचे आवार आहे, तुम्हाला दिसत असेल. श्री समर्थ रामदास स्वामी आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं चित्र रेखाटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण मंदिरामध्ये जाण्यासाठी आलेलो आहोत. हा मंदिराचा आवार आहे, तुम्हाला दिसत असेल पा माझ्या पाठीमागे. तर चला दर्शनासाठी जाऊया. मंदिरात जाण्या अगोदर पहिल्यांदा हत्तीचे दर्शन घ्यावे. हत्तीची मूर्ती अतिशय सुबक आहे. श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांचा विवाह होता. त्यावेळेस माता जोगेश्वरी यांचे पिता वासुकी यांनी हा हत्ती आंदण म्हणून दिलेला होता.
जे पुजारी श्री सिद्धनाथासमोरील हत्तीला दही भाताचा लेप लावत होते त्यांच्याजवळ आम्ही चौकशी केली की हा दही भाताचा नैवेद्य हत्तीला का लावतात, तर त्यांनी आम्हाला अशी माहिती दिली, जर कोणी आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी नवस बोललेला असेल, ती जर इच्छा पूर्ण झाली तर तो नवस फेडण्यासाठी या दहीभाताचा हत्तीला लेप लावतात आणि ह्या दहीभाताचा लेप नंतर प्रसादाच्या रूपात वाटला जातो. इथे श्री सिद्धनाथ यांच्या पादुका आहेत. आम्ही दर्शनासाठी मंदिरात गेलो आणि श्री सिद्धनाथांची आरती चालू झाली.
श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांच्या मूर्ती अतिशय आकर्षक आणि देखण्या आहेत. या गाभाऱ्यातूनच एक भुयारी मार्ग आहे. या भुयारात श्रींच्या मूर्तीच्या खाली काशी विश्वेश्वरांची स्वयंभू शिवपिंड आहे, म्हणून या मंदिराला दक्षिण काशी सुद्धा म्हणतात. श्री सिद्धनाथ हे शिवाचा अवतार असून माता जोगेश्वरी ही त्यांची पत्नी आहे. भुयार हे वर्षातून एकदा महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री बारा वाजता उघडले जाते. या भुयारामध्ये उतरण्यासाठी पायऱ्या आहेत आणि एका वेळी एकच व्यक्ती या भुयारामध्ये जाऊ शकते आणि सात ते आठ लोक बसतील एवढी जागा या भुयारामध्ये आहे. आम्ही दर्शन घेऊन माघारी येईपर्यंत दही भाताचा लेप लावलेल्या हत्तीला अशा प्रकारे सजवण्याचे काम चालू होते. या मंदिराची रचना अतिशय सुंदर असून हे मंदिर अखंड पाषाणात बांधले गेले आहे. मंदिराच्या बांधकामात दगड आणि चुना याचा वापर केलेला आहे. मंदिराच्या शिखराचे बांधकाम अतिशय सुंदर आणि सुबक आहे आणि या शिखरावर शिव, गणेश आणि दत्तात्रय यांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. डिसेंबर महिन्यामध्ये श्री सिद्धनाथांचा मोठा उत्सव साजरा केला जातो. त्या दिवशी श्री सिद्धनाथांचा रथ म्हसवड शहरामधून फिरविला जातो. या उत्सवासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यातून लाखो भाविक येतात. अशा प्रकारे आता मी श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांचं दर्शन घेतलेलं आहे. तर अतिशय छान वाटले दर्शन वाटले. आजचा ब्लॉग हा मी इथे संपवतो. तर आता मी जाणार आहे येळी तलावला. तर तो ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही माझ्या ह्या ब्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.